तर नमस्कार मंडळी, मी विद्या स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये आणि आपल्या YouTube channel My Kitchen My Talentमध्ये. तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी लाल भोपळ्याचे घारगे. तर हे घारगे अतिशय छान लागतात, एकदम खुसखुशीत होतात आणि 2 ते 3 दिवस आरामात टिकतात. तुमचे देखील घारगे एकदम परफेक्ट बनण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की प्रेस करा. चला तर मग वेळ न घालवता घारगे बनवायला सुरुवात करूया. तर उपवासाचे घारगे बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाची वस्तू लागते ती म्हणजे लाल भोपळा. लाल भोपळा म्हणजे आता प्रत्येक भागामध्ये ह्या भोपळ्याला वेगळे नाव असते. आमच्याकडे या भोपळ्याला डांगर भोपळा म्हटलं जातं. तर हा भोपळा उपवासासाठी चालतो. तुम्ही कच्चा घेऊ शकता बा उकडलेला किंवा जास्त पिकलेला असेल तर तो जास्त चांगला. तर मी इथे भोपळा आणलेला आहे हा पहा. तर भोपळ्याचे आपल्याला छान साल काढून घ्यायची आहे पहिल्यांदा आणि त्याच्यावरचं जे काय बी असतं ते पण काढून घ्यायचं आहे पूर्ण आणि ह्याचे असे छोटे छोटेसे काप करून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही. भोपळा जर पिकलेला असेल तर त्याला शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजला जातो. त्याला मिक्सरमध्येही बारीक करण्याची गरज पडत नाही. पण मी जो भोपळा आणला होता तो जास्त पिकलेलाही नव्हता आणि जास्त कच्चा पण नव्हता. तर पाहू शकता मी अशा पद्धतीने भोपळा छान कट करून घेतलेला आहे. आता मी कढईमध्ये थोडंसं तूप टाकणार आहे. भोपळा छान धुवून घेतलेला आहे, तो कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं तूप टाकायचं आहे गावरान. पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. तुपामुळे ह्याला छान फ्लेवर येतो आणि हे खाली जळत नाही, कढईला चिटकत नाही. तर पाहू शकता मी यामध्ये 1 चमचा भरून तूप घालते. हे छान परतून घ्यायचं आहे आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. लगेच आपल्याला यामध्ये गूळ मिक्स करायचं नाही आहे. तर मी इथे पावशेर भोपळा घेतला होता. तर यामध्ये आपल्या 20 ते 25 पुऱ्या आरामात होतात आणि या पुऱ्या 2-4 दिवस टिकतात. खायला अतिशय खुसखुशीत आणि खमंग लागतात. आपला भोपळा थोडासा नरम होत आहे तोपर्यंत मी इथे गूळ कट करून घेते. तर गुळाचे प्रमाण तुम्हाला किती गोड बनवायचे आहेत पुऱ्या त्यावरती डिपेंड आहे, तसं वापरायचं आहे. तर मी इथे गूळ कट करून घेतलेला आहे पूर्ण. मध्ये मध्ये आपल्याला हा भोपळा छान हलवत राहायचा आहे आणि 5 ते 10 मिनटं ह्याला गूळ न घालताच वाफवून घ्यायचा आहे. पुन्हा झाकण ठेवून मी याला 2 ते 3 मिनटं ठेवणार आहे. तर आपला भोपळा इथे 50% शिजलेला आहे, बघू शकता. जर पिकलेला भोपळा असेल तर पटकन शिजतो, त्याला जास्त वेळ लागत नाही आणि तो मॅश पण पटकन होतो. तर भोपळा इथे आपले 50 ते 60% शिजलेला आहे. आता यामध्ये आपण गूळ घालून घ्यायचा आहे. तर मी पहिलंच सांगितलं तसं गुळाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
तुम्हाला जसं गोड लागतं तसं गूळ घालायचं आहे. तर मी इथे गूळ घातलेला आहे. तर गूळ घातल्यानंतर आपल्याला हे पुन्हा थोडा वेळ परतून घ्यायचं आहे, कारण गुळाला पाणी सुटतं आणि त्या गुळाच्या पाण्यामध्ये भोपळा थोडासा राहिलेला शिजून येतो पूर्ण. तर पाहू शकता अशाप्रमाणे हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि गुळाला जे पाणी सुटतं तेच पाणी वापरायचं आहे. आपल्याला यामध्ये एक्स्ट्राचं काही पाणी वगैरे टाकायचं नाही आहे. बघू शकता मंडळी, इथे आपला भोपळा छान शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. हे थोडंसं थंड झालं की आता ह्याला आपण छान मॅश करून घेऊया मॅशरने. जसं की मी सांगितल्याप्रमाणे आपला भोपळा जास्त पिकलेला नव्हता, त्यामुळे हे मॅशरने फक्त मॅश होणार नाही. हे थोडंसं मॅशरने मॅश करून घेतलं की मी हे मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घेणार आहे. बघू शकता मिक्सरने थोडंसं फिरवून घ्यायचं आहे छान. मिक्सरमध्ये टाकल्यामुळे हे पूर्ण मॅश होतं. हे पहा, जर आपल्याला उपवासाला नसतील बनवायची तर आपण यामध्ये गव्हाचं पीठ टाकायचं आहे. गव्हाच्या पिठाचे पण खूप छान बनतात घारगे, आणि पण आपण उपवासासाठी बनवणार आहोत त्यामुळे मी इथे राजगिऱ्याचं आणि भगरीचं पीठ मिक्स करून वापरणार आहे. तर आपलं गूळ आणि भोपळा छान मिक्सरमधून मॅश करून घेतलेला आहे. आता आपण पीठ मळून घेऊया. तर मी इथे 2 वाट्या राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. बघू शकता, जे की आपण राजगिरा भाजून दळून आणलेला आहे ते राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे इथे मी 2 वाट्या. आणि त्यामध्येच आपल्याला पाऊण ते अर्धी वाटी किंवा पाऊण वाटी भगरीचं पीठ घ्यायचं आहे. हे पहा, हे सर्व जिन्नस छान मिक्स करून घ्यायचे आहे. यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. कुठल्याही गोड पदार्थामध्ये मीठ घातल्यामुळे त्याची टेस्ट खूप छान होते. तर थोडंसं मीठ घालून मी हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. छान हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्त कोरडं वाटत असेल तर थोडाफार पाण्याचा शिपका मारू शकता वरतून. माझं पीठ एवढ्यामध्येच पुरेसं झालेलं आहे. मला पाणी वापरायची गरज पडलेली नाही किंवा आणखी पीठही घेण्याची गरज पडलेली नाही आहे. तर पाहू शकता थोडंफार आपण वरतून पाणी यामध्ये यूज करू शकतो. छान पुरीला आपण जसं पीठ मळतो, पुरी बनवण्यासाठी जसं घट्ट गोळा मळतो तसंच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे छानपैकी. तुम्ही उपवासासाठी नाहीच तर इतर वेळी देखील असे लाल भोपळ्याचे घारगे नक्की ट्राय करून पहा. खूप छान लागतात खायला आणि टिकतात पण खूप. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे आपल्याला तळण्याची गरज नाही पडत. आपण हे तळून पण बनवू शकतो, तुपामध्ये किंवा तेलामध्ये फ्राय पण करू शकतो. पण जर जास्त तेलकट नको असेल तर आपण हे तव्यावरती पण छान भाजून घेऊ शकतो. तव्यावरती भाजल्या देखील ते खूप खुसखुशीत होतात आणि खायला देखील छान लागतात.
तर मंडळी, उपवासामध्ये जास्त तेलकट किंवा तुपट खावंसं वाटत नाही, त्यामुळे मी हे घारगे तेलामध्ये किंवा तुपामध्ये अजिबात तळून घेणार नाही आहे. तर मी ते थोडंसं तूप मेल्ट करून घेतलेलं आहे फक्त. आता हे घारगे आपण तव्यावरती शेकून घेणार आहे मी. अतिशय छान होतात. फक्त तव्यावरतीच आपल्याला थोडंसं तूप जास्त लावून शेकून घ्यायचे आहेत, ते छान लागतात. कारण तुपामध्ये किंवा तेलामध्ये जर आपण हे फ्राय केले तर ते खूप जास्त तेलकट होतात आणि उपवासामध्ये असं तेलकट किंवा तुपट खावंसं वाटत नाही. बघू शकता, अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त जाडीच्या पुऱ्या लाटून घेऊ शकता. मी या पुऱ्या थोड्याशा पातळ लाटते, कारण मी या तव्यावरती शेकून घेणार आहे. या कडक होत नाही, तुम्ही कितीही पातळ लाटले तरी देखील ते कडक होत नाहीत आणि चिकट देखील होत नाहीत, तर ते एकदम छान खुसखुशीत होतात या पुऱ्या. तर आपण पीठ खूप जास्त घट्ट मळलेलं आहे, त्यामुळे आपल्याला हे लाटायला थोडासा त्रास होतो. पण काय करायचं आहे, जर छोट्या छोट्या पुऱ्या लाटताना त्रास वाटत असेल तर एक मोठी पोळी लाटून घ्यायची आहे आणि त्याचे असे वाटीच्या साहाय्याने छान कट करून घ्यायचे आहेत पुऱ्या. हे बघा, अशा पद्धतीने मी तव्यावरतीच ह्या पुऱ्या छान जास्त तूप लावून भाजून घेत आहे. तळण्यापेक्षा ह्या अशा खूप छान लागतात, पाहू शकता. तर मी एक दोन तळून पण घेतलेल्या आहेत, पण मला तळण्यापेक्षा भाजलेल्याच खूप आवडल्या. आमच्या घरामध्ये सर्वांनी ज्या तव्यावरती भाजल्या आम्ही त्याच खाल्लेल्या आहेत. तर मी ते घारग्यांसोबत खाण्यासाठी उपवासाचं बटाटा बनवलेला आहे. तर मंडळी, तुम्ही देखील हे असे उपवासाचे घारगे नक्की ट्राय करून पहा आणि आपला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा. Thank you.